तुम्हाला वाटतं का आलं फक्त चहा बनवण्यासाठीच वापरतात? मग ऐका, काही रिसर्चमध्ये असे आढळून आलेले आहे की फक्त पंधरा दिवस आल्याचा नियमित वापर केल्याने शरीरातली सूज, कोलेस्टेरॉल आणि पचनाच्या त्रासांमध्ये मोठा बदल होतो. पण हेच आलं तुमचा मेंदू, हृदय आणि कॅन्सरशी संबंधित पेशींचं संरक्षणही करतंय, हे माहित होतं का? त्यामुळे आज आपण उलगडणार आहोत स्वयंपाकघरात लपलेलं आयुर्वेदिक सुपर वॉरियर आलं. यात आपण पाहणार आहोत आल्याचे दहा वैज्ञानिक आधार असलेले आरोग्यदायी फायदे, त्यामागचं शास्त्र, तुम्ही दररोज आल्याचा वापर कसा किती करावा आणि व्हिडिओच्या शेवटी आल्याच्या या वापराबद्दल अत्यंत महत्त्वाच्या बोनस टिप्स. आल्याचा पहिला उपयोग आहे नैसर्गिक औषध, नॅचरल मेडिसिन. आल्यामध्ये जिंजरॉल हा एक केमिकल कॉन्स्टिट्युएंट असतो. हा घटक शरीरातील सूज, वेदना आणि जळजळ कमी करण्याचं काम करतो. विशेषतः संधिवात, गॅस्ट्रिक इन्फ्लमेशन व पचन संस्थेतील समस्यावर हे अत्यंत प्रभावी आहे. काही प्रकाशित संशोधनानुसार आल्याचा उपयोग केल्यास सूज ही पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत कमी होते असे आढळून आलेले आहे. आल्याचा दुसरा उपयोग म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. आलं हे अँटीऑक्सिडंट्स व अँटीमायक्रोबियल गुणधर्मांनी भरलेलं आहे. हे आपल्या शरीराचं बॅक्टेरियल तसेच व्हायरल इन्फेक्शन पासून संरक्षण करतं. त्यामुळे सर्दी, खोकला यावर आपल्याकडे घरगुती उपाय म्हणून आलं नेहमीच वापरलं जातं. त्यानंतरचा आल्याचा फायदा आहे मेंदू आणि स्मृतीसाठी उपयुक्त. काही संशोधनानुसार आल्यातील संयुगे ही मेंदूच्या पेशींना ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस पासून वाचवतात. त्यामुळे अल्झायमर्स किंवा वयाशी संबंधित विस्मरण होण्याची शक्यता कमी होते. त्यानंतरचा उपयोग आहे पचन संस्थेसाठी वरदान. जर तुम्हाला अपचन, गॅस, मळमळ किंवा पोट फुगण्याची तक्रार असेल तर आल्याचा चहा किंवा काढा हा रामबाण उपाय आहे. आल्यातील जिंजेरॉल आणि शोगॉल हे घटक पचन संस्थेतील स्नायूंना सक्रिय करतात आणि अन्न सहज पचवण्यास मदत करतात. गर्भवती स्त्रियांना होणारी मळमळ ही आल्यामुळे कमी होते, हे देखील वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले आहे. त्यानंतर आले हृदयासाठीही गुणकारी आहे. आलं हे कोलेस्टेरॉलची पातळी कमी करतं, रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करतं, त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. त्यानंतरचा आल्याचा उपयोग आहे वजन कमी करण्यात मदत करते. आल्यामध्ये थर्मोजेनिक गुणधर्म असतात, म्हणजेच हे शरीरातील उष्णता वाढवतं आणि मेटाबॉलिझम सुधारतं. यामुळे चरबी जळण्याची प्रक्रिया जलद होते आणि वजन नियंत्रणात राहतं. त्यानंतरचा आल्याचा उपयोग आहे कॅन्सरमध्ये. एका रिसर्चमध्ये असे आढळून आले आहे की आलं हे काही प्रकारच्या ट्यूमर वाढण्याची प्रक्रिया मंदावू शकते. आल्यामधील जिंजेरॉलमध्ये असा गुणधर्म आहे जो कॅन्सर पेशींना वाढण्यापासून रोखतो. हे विशेषतः कोलॉन, पँक्रियाज किंवा ब्रेस्ट कॅन्सरच्या संदर्भात उपयुक्त ठरलेले आहे. त्यानंतरचा आल्याचा उपयोग आहे आलं हे नॅचरल पेन किलर आहे. सांधेदुखी, मासिक पाळीत होणारी वेदना, डोकेदुखी या सर्वांमध्ये आले नैसर्गिक पद्धतीने वेदना कमी करते. या वेदना कमी करण्यासाठी आपण जी काही औषधं घेतो पेन किलर, जसे की पॅरासिटेमॉल असेल किंवा आयबुप्रोफेन असेल, या औषधांइतकंच हे प्रभावी आहे, तेही कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय. त्यानंतरचा आल्याचा उपयोग म्हणजे रक्तातील साखर नियंत्रित करते. त्यामुळे डायबिटीज असलेल्या लोकांसाठी आले खूप फायदेशीर आहे. ते रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रणात ठेवते, तसेच इन्सुलिन संवेदनशीलताही वाढवते. त्यानंतरचा आल्याचा उपयोग आहे त्वचा आणि केसांसाठी. आल्यातील अँटीऑक्सिडंट्स त्वचेला उजाळा देतात, त्वचा निरोगी बनवतात. तसेच आले केसातील डॅन्ड्रफ कमी करते, केसांच्या वाढीसाठीही मदत करते. आता पाहू ह्या आल्याचा उपयोग कसा आणि किती करायचा. सकाळी उठल्यानंतर आले लिंबू पाणी प्या.
यामध्ये कोमट पाण्यात अर्धा चमचा आल्याचा रस, अर्धा चमचा लिंबाचा रस आणि थोडं मध घालून प्या. यामुळे पचन सुधारतं, शरीर डिटॉक्स होतं आणि वजन कमी होण्यास मदत होते. त्यानंतर आहे आल्याचा चहा. रोज एकदा चहा करताना त्यात अर्धा ते एक तुकडा ताजा आलं घाला. हे सर्दी खोकल्यावर तर रामबाण उपाय आहेच, शिवाय हे इम्युनिटीही वाढवते. त्यानंतर रोजच्या जेवणामध्ये भाजी असेल, वरण असेल, आमटी, सूप किंवा तांदळाच्या पदार्थातही आलं लसूण पेस्ट वापरा. त्यामुळे पदार्थाची चव तर वाढतेच, शिवाय पचनतंत्रही मजबूत राहते. त्यानंतर आल्याचा रस मधासोबत घ्या. जर घशात खवखव होत असेल, खोकला, ऍसिडिटीचा त्रास होत असेल तर एक चमचा आल्याचा रस, एक चमचा मध दिवसातून एकदा घ्या. त्यानंतर आल्याची पावडर, ज्याला आपण सुंठ म्हणतो, हे सुकं आलं हे पावडर स्वरूपात गरम पाण्यात किंवा दुधातून घ्या. हे थंडीमध्ये उष्णता तर देतच, शिवाय सांधेदुखीवरही प्रभावी आहे. तर अशा प्रकारे आल्याचा वापर आपण आपल्या आहारात करू शकतो. पण आल्याच्या या वापराबद्दल एक बोनस टिप अशी आहे की ज्या लोकांना सतत जळजळ, हायपर ऍसिडिटीचा त्रास असेल, तसेच गर्भवती महिला विशेषतः पहिल्या तीन महिन्यांमध्ये, तसेच रक्तदाबाचे रुग्ण जे रोज रक्त पातळ होण्याची औषधे घेतात, तसेच डायबेटीसचे रुग्ण जे इन्सुलिनचे इंजेक्शन डेली घेत असतील, अशा लोकांनी आल्याचा अतिवापर टाळावा. शक्यतो अशा लोकांनी आल्याचा वापर डॉक्टरांच्या सल्ल्याने करावा, जेणेकरून त्यांना आल्याच्या औषधी गुणधर्माचा जास्तीत जास्त फायदा होईल. तर अशा प्रकारे आपल्या लक्षात आलेच असेल की आलं म्हणजे फक्त चव वाढवणारा मसाला नाही, तर एक प्राकृतिक सुपर मेडिसिन आहे, ज्याचं महत्त्व आधुनिक विज्ञानही मान्य करतंय. त्यामुळे आल्याचा आपल्या रोजच्या आहारात समावेश करा आणि स्वस्थ राहा.